बेघरांना घरकुल योजना. प्रत्येक बेघरांना घरकुलाचा लाभ देऊन त्यांचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मंत्री Abdul Sattar यांनी सिल्लोड सोयगाव मतदारसंघात विशेष प्रयत्न केले आहेत. त्यांच्या पुढाकारातून सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील बेघरांना प्रधानमंत्री आवास योजना तसेच शासनाच्या विविध योजनेतून घरकुल मंजूर करण्यात आले आहेत. अनेकांचे घराचे स्वप्न त्यांनी साकार केले. असे असताना घर बांधण्यासाठी जागा नसलेल्या व अद्याप मजुरी मिळालेली नसलेल्या मतदारसंघातील जवळपास 20,000 बेघरांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मंत्री Abdul Sattar यांचा प्रयत्न आहे. यासाठी त्यांनी शासन स्तरावर पाठपुरवठा केला असून खास बाब म्हणून ही योजना ते मतदारसंघात राबवणार आहे. एकही पात्र लाभार्थी घरकुल योजनेपासून वंचित राहणार नाही असा विश्वास दिला आहे.